नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला. या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं पुनश्च मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण संजय गोपाळराव गवळी, राहणार पिंपरद, तालुका फलटण, जिल्हा सातारा, नाळेवस्ती येथे आपण आलेलो आहे. अतिशय सुंदर असा मुक्तसंचार गोठा आहे. दोन हजार बावीस साली त्यांनी या गोठ्याला सुरुवात केली आणि त्यांचा जो मुक्तसंचार गोठा आहे अतिशय निसर्गरम्य ठिकाणी असलेला हा गोठा आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं बांधलेला मुक्तसंचार गोठा आहे. उच्च चांगल्या पद्धतीचं शेड आहे आणि गायीसुद्धा चांगल्या पद्धतीच्या आहेत, चांगल्या ब्रीडच्या गायी आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीनं चाललेला हा मुक्तसंचार गोठा आहे. आणि आज आम्ही त्यांच्या गोठ्यावरती आलोय. आज त्यांच्या गोठ्यावरती ते पशुपालन कसं करतात, ते त्यांच्या अ, ज- जनावरांच्या आहाराचं व्यवस्थापन कसं करतात, त्याचबरोबर त्यांचं एकंदरीत व्यवस्थापन कसं करतात, या सगळ्या गोष्टींची सखोल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग. अ, नमस्कार सर, आपली एक छोटीशी ओळख करून द्या.
नमस्कार, मी संजय गोपाळराव गवळी, राहणार पिंपरद, तालुका फलटण, जिल्हा सातारा, नाळेमळा.
बरं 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 म्हणजे तुम्ही नाळेमळा इथे राहता.
हां हां.
बरं. अ, सर, आम्ही आता तुमच्या मुक्तसंचार गोठ्यामध्ये आलो आहे. अतिशय सुंदर असा तुमचा मुक्तसंचार गोठा आहे. अ, खरंच तुमच्या गोठ्यामधल्या गायी पण खूप सुंदर आहेत आणि एकदम छोटा गोठा आहे पण अतिशय अ, चांगला आणि सुसज्ज असा गोठा आहे आणि स्वच्छ गोठा आहे. तर अ, सर, हा जो मुक्तसंचार गोठा आहे तर तुम्ही केव्हा सुरुवात केला आणि पूर्वी दुग्ध व्यवसाय करत होता की आणखी कोणता व्यवसाय होता?
नाही, पूर्वी आमच्या वडिला वडिलांच्याकडे दोन तीन गाया होत्या. साधा गोठा होता साधारण आपलं सपराचं.
बरं.
मग ते नंतर आम्ही हळूहळू त्याच्यात ते परत आजारी पडणं, ही गुरं मग भरणं शेणाने ह्याने ते व्हायला लागलं. मग दोन हजार एकवीस बावीसला आम्ही मुक्त गोठा करायचा निर्णय घेतला.
हम्म, हम्म. बरं.
आणि दोन हजार एक एकवीस बावीसला आम्ही मुक्त गोठा केल्यानंतर चालू केला मग हे हळू.
म्हणजे दोन हजार एकवीसला मुक्तसंचार गोठा चालू केला.
हां हां. हां, दोन हजार एकवीसला मुक्त संचार गोठा चालू केला आणि परत त्याच्यात कालवड भरली लहान लहान आपली.
हम्म, हम्म, हम्म.
लहान काय विकत मोठ्या पिठ्या गाय घेतल्या नाही तर लहान कालवड भरून संगोपन केले त्यांचं.
बरं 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 बरं. आणि आता एकंदरीत तुमच्या गोठ्यामध्ये किती जनावर आहेत?
आत्ता एकंदरीत अ, दुधाच्या गाया सात आहेत त्या.
हम्म.
कालवड आता साधारण अ, सहा महिन्याची, आठ महिन्याची अशी आ- आठ कालवड आहे ती आणि गाभण दोन आहे ती.
हम्म. बरं बरं. आणि वासरांची संख्या किती?
अ, म्हणजे वासरच की लहान मु- लहान वास साधारण चार पाच आहे ती आणि पाच सहा महिन्याची एक दोन चार आहे ती, असं प्रकार.
हां हां. चार पाच.
म्हणजे एकूण जवळजवळ दहा ते पंधरा गायींचा म्हणजे दहा ते पंधरा जनावरांचा अ, गोठा आहे तुमचा.
हो.
आणि तुमच्या तो गोठ्यामध्ये सरासरी दूध किती आहे, किती लिटरपर्यंत आहे?
आमच्या गोट्यामध्ये सरासरी आता पंचवीस प्लस दूध आहे.
बरं.
साधारण वीस पंचवीसच्या गाय दूध देणार आहेत आमच्याकडं.
बरं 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 बरं.
हं.
खरंच अ, म्हणजे खरंच तुमचा खूप मुक अ, छान मुक्त संचार गोठा आहे. आणि तुम्ही सांगितलं की पहिल्या दोन ते तीन गायी होत्या आणि सपरामध्ये त्याचं संगोपन करत होतो, परंतु नंतर दोन हजार एकवीस साली तुम्ही मुक्त संचार गोठा केला आणि त्याच्यामध्ये या गायी सोडल्या.
हां.
सगळ्या गायी याच गोठ्यावरती तयार केलेल्या आहेत का?
हो, सगळ्या गायी याच गोट्यावर तयार केलेल्या आहेत त्या.
विकतची एकही गाय?
विकतची एकही गाय नाही. आपल्याला बाहेरनं कालवड बारके दूध अ, ब- कालवड पा देत होते, आम्ही घरी दूध पाजून तयार केली कालवड आहे ती, लांब दुसऱ्या गोट्यावरून आणून.
हम्म. हम्म, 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 हम्म. बर बर बर.
हं.
मग आता पूर्वी जो तुम्ही व्यवसाय करत होता, तुम्ही सांगितलं की सपरामध्ये गायी वगैरे बांधत होतो, तर अ, त्या व्यवसायामध्ये आणि आता मुक्त संचार गोठ्यामध्ये जो व्यवसाय करताय त्याच्यामध्ये काय फरक वाटतो का तुम्हाला?
हं. हा, आता फरक असा आहे की पूर्वी कष्ट लय पडायचं, म्हणजे आत बाहेर बांधा, त्याला खाया टाका, दोन तीन वेळा खाया पडायचं पहिलं. आता आम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम खाया टाकतो आणि पाणी हे सगळं मोकळं असल्यामुळं वेळ खूप बचत होती वेळेची आणि आजारी पडत नाही ते काय नाही गुरांचं, म्हणजे चांगलं तब्येत राहते त्यांची.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म. म्हणजे एकंदरीत फायदा होऊ लागलाय तुम्हाला. मग तुमच्या कामामध्ये किती बचत झाली?
हो, फायदा. कामामध्ये बरेच बचत झाली ना. सकाळचे एक तास दोन तास, संध्याकाळी एक तास दोन तास बघितलं की परत इकडं फिरकावं लागत नाही आणि बघावं लागत नाही काय. फक्त पाणीमध्ये आधी तेवढं बघितलं म्हणजे मग अ, काय अडचण येत नाही. स्वच्छ पाणी असतं, पाईपलाईन आहे चार हजार फूट, त्यामुळे पाणी चोवीस तास असतं.
बरं बरं बरं.
त्यामुळे कॉक सोडला की पाणी ब प- पाणी बरोबर गुरांना प्यायला जातं कुंड्यातनं.
पाणी जाते, बरोबर. हम्म, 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 हम्म. बरं बरं. मग एकंदरीत आत्ता तुम्ही सांगितलं की चोवीस तास पाणी वगैरे देता, सगळ्या गोठ्यामध्ये सुविधा तुम्ही करून ठेवलेल्या आहेत, शेड चांगलं उभारलेलं आहे, सावली त्यांना चांगली आहे, ज गोठ्यामध्ये झाड आहे जे बाबा ती अजून चांगली सा नैसर्गिक सावली करून देते. तर मला अजून एक तुमच्यासाठी एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ता तुम्ही सांगितलं की पूर्वीच्या गोठ्यामध्ये फार अ, अडचणी होत्या, पण आत्ता जो गोठा मुक्त संचार गोठा आहे त्याच्यामध्ये फार अ, एकदम सुटसुटीत काम आहे आणि चांगलं आहे आणि कष्ट कमी झाले. तर तुमचं दिवसाचं काम कसं असतं? सकाळी किती वाजता सुरू होतं, संध्याकाळी किती वाजता, आणि कसं करता गोठ्यातलं काम एकंदरीत?
दिवसाचं काम म्हणजे आता सकाळचं घरचे ग- ग- घरातली ब- बाया माणसं एक जण असतं, मी असतो स्वतः.
हम्म. हम्म.
साडेपाचला साधारण काम चालू होतं.
हम्म.
सकाळी आल्यानंतर अ, गुरं बाहेर काढायची, त्यांना पेंडीत ठेवायच्या.
हम्म.
पेंड ठेवली की धारा काढायच्या.
हम्म. हम्म.
धारा टा काढल्या की परत अ, खाया टाकायचं कुंट्यातनी, पाणी सोडायचं आणि सकाळची एक दोन अडीच तासात जातं. आणि संध्याकाळी सहाच्या नंतर रा- रा- शेतातली कामं बाकीची बघून सहाच्या नंतर मग संध्याकाळी दोघं जणी असली की दोन तास चालतं हे कुट्टी घालणे हे करणे.
बरं बरं. हम्म, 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 हम्म.
मग आता तुम्ही अ, सगळी घरातली फॅमिली मिळून हा व्यवसाय बघताय?
हो, सगळी फॅमिली मिळून बघतो. समजा एक दोन घरातले इकडे तिकडे गेले तरी काय अडचण येत नाही आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
बाकीची सगळी बघणारी आहेत.
बघणारे आहेत.
हो.
बरं. तर सर मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की आता आपण थोडंसं व्यवसायाकडे वळूयात की तुमचा व्यवसाय कसा चालतो, तुमच्या व्यवसायामध्ये काय काय कोणकोणत्या गोष्टी आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीनं हा व्यवसाय सांभाळता. तर सर आत्ता तुमच्या गोठ्यामध्ये एवढे दहा ते पंधरा जनावर आहेत, तर त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन कसं असतं, म्हणजे एकंदरीत चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं?
चारा हे आपला घरच्या शेतातच पिकवला जातो.
हम्म.
मका असते, कडवळ आहे, परत अ, मुरघास असतो आणि एक नेपेर अ, घास आहे.
हम्म. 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 बरं.
अशा प्रकारे घरच्या शेतातनच चाराने तर फार फार इकडे तिकडे झालं तरी मग काय य- य- विकत बी काय थोडाफार घ्यावा लागतो.
थोडाफार घ्यावं लागतो.
हम्म, असा विषय.
बरं बरं. एकंदरीत तुम्ही चारा पिकांची लागवड तुमच्या गोट अं, शेतामध्ये केलेली आहे, त्यामुळे तो जास्त कमी फार चाऱ्याची पडत नाही आणि जर पडलाच तर थोडाफार तुम्ही विकत आणता.
हो. हो हो.
तुम्ही आता म्हणाला की मुरघास तयार केलाय, तर अं, तुम्ही मुरघास अं, किती तयार केलाय एकंदरीत?
हम्म. मुरघास साधारण सीझनला म्हणजे मका सीझनला स्वस्त पडती, बाराशे पंधराशे पर्यंत मका मिळते गुंठ्याला.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस आम्ही एक तिशाक भोत य- टनाचं तिशाक भोत भरून ठेवलं ठेवतो.
हम्म, हम्म.
असं मुरघासाचं नियोजन असतं.
बरं बरं. आता तुम्ही जो मुरघास तयार केलाय त्याचा काय फायदा जाणवतो तुम्हाला त्यांच्या अ, जनावरांच्या आहारामध्ये, म्हणजे काय फाय फरक जाणवतो की दूध वाढलंय किंवा क एक समान दूध टिकू नये किंवा जनावरांना चांगला आणि अ, पौष्टिक चारा मिळतोय, काय बद्दल?
नाही, मुरघासामुळे काय होतं, दूध वाढतंच आणि चारा पण कमी लागतोय.
हम्म.
मुर मुरघास टाकल्यानंतर चारा पण कमी लागतोय.
हम्म.
पण नुसतंच मुरघास नाही, त्याला बाकीचा बी चारा पाहिजे मिक्समध्ये असा हे घालायला.
बाकीचा चारा पाहिजे. हम्म.
आणि त्याच्यामुळे फॅट डिग्री ही चांगली राहते मुरघासामुळं.
चांगली राहते.
हां, असा विषय आहे मुरघासाचा.
बरं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला मुरघासामुळे त्याचा फायदा होतोय आणि अ, चांगल्या पद्धतीनं तुम्हाला पुरवणीचा चारा पण म्हणून उपयोग होतोय त्याचा. तर सर अ, तुम्ही आता मला चाऱ्याविषयी सांगितलं, बऱ्याच खूप सुंदर पद्धतीनं तुम्ही अ, चाऱ्याचं व्यवस्थापन करताय आणि तुमच्या शेतामध्ये तुम्ही करताय. आता एकंदरीत शेत किती आहे तुमचं आणि त्याच्यामध्ये चारा पिकांची लागवड किती केली?
हा, एकंदरीत स- सात ते आठ एकर क्षेत्र आहे.
हम्म.
आता चारा पिकाचं साधारण एक एकर मका आहे, अं, एक अं, दहा पंधरा गुंठ नेपेर घास आहे आणि बाकीचं मग उ- ऊस असतो बा आपलं बाकीच्या शेतात पिकात.
हम्म. हम्म. बरं बरं बरं. हां हां हां.
हम्म.
बरं बरं. मग एकंदरीत एवढा चारा पुरतो तुम्हाला वर्षभर?
हो, वरचे वर म्हणजे करावं लागतं ना, चार सहा महिन्याला बदल असतो की आता मका निघाली परत दुसऱ्या एकरात मका करणे असं चालू असतं, वर्षभर पुरतो चारा.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. बरं. मग आत्ता मला एक तुम्हाला पुढचा प्रश्न विचारायचा आहे ह्याच्या पुढचा, की तुमच्या गोठ्यामध्ये गायी खरंच खूप सुंदर आहेत आणि इतक्या चांगल्या चांगल्या गायी दिसत आहेत, खरंच खूप म्हणजे इतक्या अ, सुडौल आणि अ, चांगल्या गायी आहेत. तर ह्या गायी तुम्ही तयार कशा केल्या आणि तुमचं ब्रीडिंगवरचं कसं धोरण आहे, म्हणजे नक्की कसं ब्रीडिंग कसं करता गोठ्यामध्ये तुम्ही?
नाही, ब्रिडिंगवरच म्हणजे आमच्याकडे राहतं, त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही ब्रिडिंग चालू असतं त्यांचं.
हम्म. हम्म.
त्यांचं सल्ला आम्हाला चांगल्यापैकी असतो.
बरं.
त्याच्यामुळे ते सिमेंट्स चांगल्यापैकी भरतात, शॉर्टेड भरतात, ते डेन डेन्मार्क भरलेलं आहे.
हम्म,
असे चांगल्या चांगल्या प उत्पत्ती करून आता पुढे येणाऱ्या गाय तीस पस्तीस लिटर देणे दूध देणाऱ्या तयार करायचं चालू आहे सध्या.
बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुमचं पुढचं धोरण ब्रीडिंगवरती असं आहे की तीस पस्तीस लिटरच्या गायी तयार करायच्यात.
हो.
आणि आता तुम्ही सांगितलं मगाशी की पंचवीस लिटरपर्यंतच्या गायी किंवा पंचवीस पेक्षा जास्तच्या गायी आमच्या गोठ्यावरती आहेत आणि आता इथून पुढं तीस पस्तीस लिटरपर्यंतच्या गायी.
हो. हो. हम्म.
नाही, खरंच खूप छान पद्धतीनं तुमचं ब्रीडिंगवरती धोरण आहे. आणि आता तुमच्या गोठ्यामध्ये तुम्ही सांगितलं की सगळ्या गायी आम्ही आमच्या गोठ्यावरतीच तयार केलेल्या आहेत आणि चांगल्या ब्रीडच्या गायी आहेत. म्हणजे आता तुम्ही डेन्मार्क वगैरे जे नावं सांगितली, खरंच खूप सुंदर पद्धतीने या गायी आहेत आणि दूधही चांगलं देत आहे. तर मला आता एक प्रश्न ह्याच्यावर जसे विचारायचा आहे की तुमच्या गोठ्यामध्ये गायी आजारी पडतात का, आणि जर पडत असतील तर त्यांचं कसं व्यवस्थापन असतं?
जास्त करून आजारी पडायचा प्रश्नच येत नाही, कारण त्यांना आरोग्य, खाद्य किंवा आपलं म- जे त्यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन आहे ते चांगल्या क्वालिटीचं असतं, त्याच्यामुळे ती काय आजारी शक्यता पडत नाही त्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पडलं तरी काय असं किरकोळ एवढं काय सारखं म्हणजे दवाखाना त्याला किंवा आजारी पडली असं काय असा प्रकार काय नाही.
नाही.
सारखं म्हणजे चाऱ्याचं व्यवस्थापन, पाणी स्वच्छ असतं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम काय येत नाही जेणेकरून.
हम्म, हम्म. येत. बरोबर. म्हणजे चोवीस तास पाणी आहे आणि गायी मुक्त संचार गोठ्यामध्ये असल्यामुळे स्वच्छ राहतात आणि त्यामुळे आजारी पडायचं प्रमाण फार कमी आहे.
हो.
बरं बरं. मस्टायटीचं प्रमाण आहे का गोठ्यामध्ये?
मस्टर्डचं प्रमाण झिरो टक्के आहे, कारण मस्टर्डस अजून झालाच नाही. दोन तीन वर्ष आम्ही आता हे हाय चालू ह्याच्यात, चार वर्ष झालं तरी मस्टर्डत काय अजून ला हे नाही.
हम्म.
म्हणजे कसं आहे, गुरं अजिबात कशी शेणाने भरत नाही, काय नाही. जा जा मुक्त असल्यामुळे जे चांगली जागा असेल तिथंच बसते ती, असा विषय असतो.
तिथंच बसतात.
लय काय धुणं बी नसतं, पण तिथली त्यात आठ दहा दिवसाला आम्ही दो एकंदर धुवून काढतो गुरं, असं वेळ मिळेल तसं.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुमच्या गोठ्याच्यामुळं, मुक्तसंचार गोठ्यामुळं आजारांचं प्रमाण कमी झालं आणि तुम्हाला फायदा व्हायला लागलाय त्याच्यामध्ये.
हो, फायदा होतो की, आहे की फायदा.
बरं बरं बरं. मला एक आता प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुम्ही आरोग्याविषयी पण अ, सांगितलं, तुमच्या गोठ्यामध्ये शक्यतो आजारी पडत नाहीत काय. अजून आरोग्याचं व्यवस्थापन करताना काय काय करता? म्हणजे लसीकरण, जंत निर्मूलन अशा गोष्टी असतात का तुमच्या गोठ्यामध्ये?
नाही, लसीकरण हे क- जर दर तीन महिन्याला कालवडांना ह्याला ते लसीकरण द्यावंच लागतं, ते डॉक्टर सांगते टायमाला आणि त्यांना विचारतोच आम्ही.
हम्म, हम्म. म्हणजे जंत निर्मूलन म्हणताय तुम्ही?
त्यामुळे हा जंत हा जंत निर्मूलन आणि लसीकरण हे ल- लंपीच्या ह्याच्या लशी जे येतात त्याला आम्ही लाळेच्या ह्याच्यात लशी टोचतोच आम्ही, असा विषय.
हां हां. हां हां. त्या बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ह्या गोष्टी अ, करत असता.
हो, डॉक्टरांच्या स- सल्ल्यानुसार आम्ही करतोच.
बरं बरं बरं. नाही ख तुम्ही अ, खरंच खूप छान पद्धतीनं तुमच्या गोठ्यामध्ये प्रत्येक गोष्ट, आता बऱ्याच जणांना वाटतं की लसीकरण किंवा जंतांचं निर्मूलन का करायचं, परंतु जर गायी आजारी पडण्याच्या आधीच जर आपण काही उपाययोजना केल्या तर निश्चित पद्धतीनं आपल्याला फायदा होऊ शकतो आणि आपण तो होणारा जो तोटा आहे तो गोठ्यामधला तो आपण टाळू शकतो. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आज बरेच शेतकरी आहेत की ज्यांना वाटतं की हा व्यवसाय आता कुठंतरी संपत चालला आहे किंवा ह्याच्यामध्ये फायदा होत नाही, दुधाचं दर एक समान राहत नाहीत आणि बरीच लोकं बंद करायच्या मार्गावर राहतात किंवा या व्यवसायाकडे बघून नावं ठेवतात. तर तुम्ही या सगळ्या स्पर्धेमध्ये तुम्ही तुमचा गोठा अजूनही चांगला टिकवून ठेवलाय आणि तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये अजूनही तितक्याच चांगल्या पद्धतीने काम करताय. तर तुम्ही आमचे जे प- बाकीचे पशुपालक आहेत त्यांना काय सांगाल, तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, कष्ट कुठं केलं तर कष्टही करावंच लागणार आहे.
हं.
कष्ट केल्याशिवाय काय आहे? गुरांच्या धंद्यात म्हणजे कसं आहे, आता हे सरकारी धोरण समजा दुधाच्या दराचं कमी जास्त आहे, पण दूध दर सरकारी धोरणाप्रमाणे वाईट चांगले दिलेच पाहिजे ते.
हं, हं.
आणि गो गोट्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं गुरांचं नियोजन जे, तर गुरं काय जास्त आजारी पडत नाही ती आणि फायदा होतोच, बिगर फायद्याच नाही, तोट्याच नाही.
हं.
शेताला खत मिळते, खत भरपूर मिळते. खत आता मिळत नाही, मिक्सचर महाग झाले, त्याच्यामुळे ख खताचा वापरही चांगला, त्यामुळे ते फायदाच आहेच त्याचा.
हं, हं.
असं नाही की बाबा त्याचा फायदा नाही, फायदा आहेच.
हं, हं, हं. म्हणजे एकंदरीत अ, तुम्ही म- आ- तुमचं असं म्हणणं आहे की शाश्वत दुग्ध व्यवसाय केला पाहिजे. शेणखत मिळतंय आपल्याला, दुसरी गोष्ट अ, चार पैसे त्यातून मिळतात आणि शेतीला जोड व्यवसाय म्हणून पण होतोय आणि एक चांगल्या पद्धतीनं पैसा अ, कमवून देणारा व्यवसाय म्हणून आहे.
हो.
थोडंफार दर इकडे तिकडे झालं तरी चांग कष्टही तुम्हाला करावंच लागणार आहेत.
हो.
नाही, खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही आम्हाला उत्तर दिली. आणि अ, तुम्ही जो दोन हजार बावीस साली सुरू केलेला जो व्यवसाय आहे तो इतक्या छान पद्धतीनं आतापर्यंत आलाय आणि खूप छान पद्धतीनं तुमच्या गोठ्यामध्ये गायी आहेत. अ, तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला तुमचा एक अमूल्य वेळ दिला आणि तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये कसं अ, पशुव्यवस्थापन करता, पशुपालन कसं करता, दुग्ध व्यवसाय कसा करता याविषयी आम्हाला तुम्ही तुमची मोलाची माहिती आणि अनुभवाची माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल खरंच खूप खूप आभार. आणि गोविंद डेअरीकडून तुमच्या पुढच्या व्यवसायासाठी आणि तुमच्या या पशुपालन आणि दुग्ध व्यवसायासाठी व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा दुग्ध व्यवसाय आणि पशुपालन खूप मोठ्या उंचीवरती जावो आणि खूप अ, तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट येवो याच अ, सदिच्छा. आणि धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल.
नमस्कार.
नमस्कार. अ, पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, आपणही अशा पद्धतीनं आपल्या व्यवसायाकडे लक्ष दिलं पाहिजे. चांगल्या पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय कसा करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज त्यांचा हा मुक्तसंचार गोठा आहे, अतिशय अ, सुंदर असा मुक्तसंचार गोठा आहे, स्वच्छ असा मुक्तसंचार गोठा आहे. त्यांनी त्यांच्या जनावरांसाठी वेगवेगळ्या सुविधा त्यांच्या गोठ्यामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. चोवीस तास त्यांना चांगलं स्वच्छ पाणी उपलब्ध करून दिलं आहे. त्याचबरोबर त्यांना उत्तम व रुचकर व पौष्टिक आहार त्यांच्या जनावरांसाठी त्यांनी उपलब्ध करून ठेवला आहे आणि चांगल्या पद्धतीनं ते पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. त्यांच्या गोठ्यातील स्वच्छतेमुळे त्यांच्या गोठ्यातलं आजारपणाचं प्रमाण फार कमी आहे. यांनी सांगितलं आत्ताच की आमच्या गोठ्यामध्ये स्वच्छता चांगली असल्यामुळे आमची जनावरं आजारी कमी पडतात, त्यामुळे आमचा तोटा होत नाही तर फायदा होतो. तर एकंदरीत अ, इतकी छान छान उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला निश्चित कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आम्ही अशाच नवीन नवीन आणि चांगल्या चांगल्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू आणि तुम्हाला त्यातून चांगल्या पद्धतीनं कसं शिकता येईल या गोष्टींकडे लक्ष देऊ. तर भेटूयात पुढील जाऊयात मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.